हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला वांग्यापासून आणि पालकपासून काहीतरी अशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. काय वेळेस काय होतं, आपल्या फ्रीजमध्ये सगळ्या थोड्या थोड्या भाज्या असतात, मग काय करायचं समजत नाही. तर माझ्या फ्रीजमध्ये 3 वांगी होती आणि थोडीशी पालक होती. तर आज आपण ह्या दोन भाज्यांपासूनच काहीतरी एक भाजी अशी बनवणार आहोत. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर लगेच पाण्यात घालायची, म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर वांगी कट करून झालेली आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झाले की तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा छान तडतडले की आपण कढीपत्ता घालूया. आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता. कांदा घालायचा आणि ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित ट्रान्सफर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा, छोटा टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब, एक लाईक नक्कीच करा. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर काही मसाले ॲड करूया आपण. इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला धना पावडर, हळद आणि छोटा एक चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. मसाले व्यवस्थित आपल्याला कांद्यावर परतवून घ्यायचे आहेत. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मसाले छान परतले की आपण जे वांगी कट केली होती ती वांगी घालूया. वांगी घातल्यानंतर आपल्याला इथे पालक घालायचे आहे. तर इथे मी पालक घालते. बघा आहे की नाही कमाल, म्हणजे आपण पालकसुद्धा खाऊ शकतो आणि वांग्याची भाजीसुद्धा खाऊ शकते. मग अशा थोड्या थोड्या भाज्या वायाला जाऊ नये म्हणून ह्याच भाज्यांपासून मी तुम्हाला एक भाजी अशी छान दाखवलेली आहे. तर पालक घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पहा इथे मी छान व्यवस्थित अगदी परतवून घेतलेलं आहे. म्हणजे कुणाला जर वांगं आवडत नसेल तर पालकमुळं सुद्धा खातील आणि पालक आवडत नसेल तर वांग्यामुळे सुद्धा ही भाजी खातील. तर व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी अप्रतिम लागते ही भाजी, नक्की या पद्धतीने करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अधनंमधनं आपल्याला भाजी हलवत राहायचं आहे. वांग आणि पालक व्यवस्थित शिजलेलं आहे. तर परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्याला चमच्याने त्या वांग्याच्या फोडी आहेत त्या थोड्याशा आपल्याला मॅश करायच्या आहेत, म्हणजे ही भाजी खायला अगदी टेस्टी लागते. तर पहा इथे मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा आणि खरंच माझ्या पद्धतीने एकदा नक्की तरी ही भाजीच करा. तर बघा छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपली वांग पालक भाजी रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.